कोंबड्याचे पार्टे करून हुशार असतो. कोणचे चालताना कोंबडे कोंबडे मुरडून घालता आणि मग इकडे तरी जाऊन शिजयता आणि पाटकन त्याच्या पाटकडे टाकता. काय रे पाट
थांब. करटी करटी होती ना, काहीतरी होता.
आग बरी होई कौलाच्या. काय म्हणतात गावाल्यानो, बरे आसात मा, आनंदात आसात मा? तर रवाकच व्हाया, कारण आज जीवनात असा काय आज असू उद्या नाही. आता पाऊस पडलो, टेन्शन येईल. अवकाळी पाऊस पडल्यामुळे नुकसान झाला, पण टेन्शन घेऊन बसत तो मालवणी माणूस कसं लोक. आम्ही पण टेन्शन घेतला नाही. पाऊस लागलो, थंडगार पडला, तर करतले काय, कुरले की नाही, माशे नाही. मग आम्ही एक उपाय केला. आम्ही हाडला, आम्ही म्हणजे आमच्या बबल्यान हाडला गावठी चिकन. गावठी चिकन हाडला म्हणजे त्यांनी स्वतःच्या खिशातनं पैसे घालून नाही. आमचे एक भाव सा चाकी गौरव, त्यांनी घेतली गाडी. आता मुंबईत असलेलं तर त्याच्याकडनं पार्टी घेतलं असतंय. आता हडे गावाक असाय ना, मग त्याच्याकडनं पैसे घेतले. त्याच्यासाठी पण मेहनत लागली. त्याका मस्को लायलो पाच दहा पन्नास फावटी फोन करून, त्यांनी आमका पैसे पाठवले. उदार असा वाईट मस्को लावचो लागता त्याका. तर त्यांनी पैसे पाठवले. बबल्याक आमच्या गेल्या वर्षीपासून कौलावरचा चिकन खाऊची खूप ह्या होती, नुसतो पाठी लागलो. म्हटलं लोक पोराची इच्छा असा पूर्ण करूया म्हणून आम्ही आज गावठी चिकन कौलार भाजतलो. चला तर आज बबल्यान हाडलेला गावठी चिकन कौलार भाजूया. तर ह्या असा कौल आणि आम्ही गावठी चिकन तेका जास्त काय लावची गरज लागणार नाही, फक्त आला लसूण पेस्ट ती घरात केलेली आणि मसाला आणि मीठ इतक्या झाल्या का पुरे. चला तर आता कौला व्हायला चिकन भाजूया. ह्यो असा बबलू हेका खावचा कौलाचा चिकन म्हणान गेल्या वर्षापासून पाठी लागलेलो माझ्या. तुझो कोंबड्याचे पार्टे करून हुशार असतो. कोणचे चालताना कोंबडे कोंबडे मुरडून घालता आणि मग इकडे तरी जाऊन शिजयता आणि पाटकन त्याच्या पाटकडे टाकता. काय रे पाट
थांब. करटी करटी होती ना, काहीतरी होता.
आग बरी होई कौलाच्या. कोणीतरी गाळी घातली आणि आमचा करूच्या आधी सगळा सत्यानाश झालो. कौलच फुटला. ये पातकी माणूस आहे, बरं नाही बसलेलो.
पातकी.
हे दाखव एकलोच.
पुरे पुरे पुरे.
एका कौलाचे चार तुकडे झाले.
कसलो आवाज दिलो गो? काय आला? काय केलं देता?
अगं फुटलो गो, काय झालं आता?
हात तुमच्या वाको बेगिना शिरा मारताले, ही दुवास करताले सगळ्याचो तुम्ही.
हे फुटलो कसं काय माहिती तो.
फुटलो कसं काय माहिती तुमका? आधी काय येता करू हो नाचतात ती.
कोणीतरी कोणीतरी ऑटो बॉम्ब टाकलो.
हो मी भियालय काय पडलं काय ना, कसं फुटलं तर माका माहिती आता.
फुटलो कसं पण तो. माती असता फुटलो आहे कसा पण.
हा मग हे नळतो माती येतो फुटलो आगसार आग फुगा दी.
मग काय करू या बबल्यान काय केल्या?
बबलो काय करतलो?
मी काय करतलो, मी वाय गरम करतलो.
नशीब कसलो आवाज लो टाम करून.
मी भियालय तर खतला काय पडला सगळी हाय ती भियाली. बावी याने बाहेर इली बघूक.
सगळी
हौशीन गाई घालून दुसरा कौल हाडून दिला काळोखा शोधून. बाबा चुलीचा भाग आहे आता परत त्यांच्या आशेन फुटात दा.
आता काहीतरी ठेवूया तुला.
कपाळ मग शोध कोणचो तरी असल्याने. शी करटे ते फुटता म्हणता, करटे फुटता डोंगराचा.
माका वाटला करटी.
कोणची तरी नळटी लागली.
आवाज पहिली फुटूक गेले मग म्हणजे तरी आशा राहू.
वय दिसत या ना बाजू सर
त्याला सोड, त्याला सोड.
त्याला टाकलंय.
आता आता साईडून
बाबा नळ्या फुटा नको तुका एक देतो.
मी भाजलंय खूप फावटी, ह्यो पहिलोच अनुभव.
पहिला चिकन केला ना काय महिन्यात नाही तर चिकन असा कोणाकडे तरी, नाहीतर रोज रोज आता क्या पडले नसा.
तसं ना
आणि तेव्हा चिकन केला का कोण ना कोण हजर होयत नाही रे खाव वास काढी येतच. मागीर आमकां कसले इतके इतके गावत ठरलेलेच असतात तेव्हा दोन तीन माणसं ठरलेलीच असतात ती. तांकां वास येता कोणाकडे चिकन असलेल्याचो.
पाटला जरा चढणारे.
म्हटलं आम्ही धाकून लप लपवून लपवून ठेव तरी ते जायतच नाही जेवचो टायम झाला तरी. तेव्हा कसला इतक्याचा असा केव्हा तरी वर्षात. आताच्या आता काय आठवड्यात दोनदा तीनदा. काही जाम रे
होय असा
ह्या ह्या मेन कोंबडा कापला काय करटेत भाजू आणि त्याचे चार पाच तुकडे करून येदो तुकडो तरी बरा वाटा. चाकीच्या धर्मान कौलावरचा चिकन खाऊ खावता.
चाकी
कॅमेरामॅन गोटल्याचं बबलो भाजपी मस्त तापला आता नशीब बाबा फुटांक नाही. एकाचे चार.
म्हाका दिसता आमकां आतां नव्या टायमाक नवो घेवचो लागतलो.
अच्छा जळलो खूप म्हणान तो होता.
असा तयार झालेला हा. काळीच मात्र आम्ही गावठी स्टायलीत भाजतो.
कौलावरचा चिकन कौलावरचा चिकन म्हणत एकदा तयार झाला. नळो पा बाईत देव पावले आणि नळो फुटांक नाही. टेन्शन इलेला भाजी सर.
नाही गो तसं नाही फुटणार, आम्ही तो परत तोच वापरलो म्हणून
म्हणजे काय सांगतोय कसलो तो फुटलो.
फुटलो तो.
नशीब तुझो आणि माझो कोणतरी टारतो होतो ना, ना तर फुटला असता आमचा कपाळ. शी डेंजर मेल्या बाहेर पडला असता बरा चिकन नळ्यावरचा चिकन.
त्याका भागवलो भागवलो त्याका.
बरा घामटा निघालेला असा आणि कौलावरचा चिकन भाजा दिलेला असा. आणि बबल्याच्या तोंडासून पाणी टपकत असा टप टप टप. बाटली पडतली लागली तर तोंडात.
मी खातलं इथं, मी खातलं इथं. का आवडता या म्हणजे आवडता सगळ्यात. फक्त या काय
कौला हाडूनच ठेवती आता.
मग एकटो झालो तरी भाजून खाते मी आता एकटो केव्हाय.
कौला गावनच नाही आता स्लॅबची झाली बरा.
हडे ठेवूया निवानी हयसरलो कौलाव पटकन घेत दुसरं देतो.
फुटलेलो काय जोडतोय काय आता?
आणि बघूया नको, ह्याचे अर्धे पार्ट
कसं फुटलो तो संशोधन करतोय काय?
पार्ट गायब झाले त्याचे.
पाठची पक्की झाली त्या.
ये.
काय शोधतोय?
आणि पुढे हे ते ठेवून दे आठवण म्हणून तुका.
फुटलेलं नळ्याची आठवण लक्षात राहतलो कायम आता तो.
हम्म.
जीवार उदार होऊन आम्ही का काळी ह्या कौलावरचा चिकन भाजलेला. मरता मरता कपाळ फुटता फुटता वाचलो हा. त्यामुळे लक्षात राहतला कौलावरचा चिकन. भाजू खूप वेळ लागता पण भाजता. नळो फुटलो योग पण दुसऱ्या नळान बरी साथ दिली, भाजून दिला ना आमका चिकन. कपाळ मोक्ष होता होता वाचलू आणि जीवार उदारून आम्ही कौलावरचा चिकन फ्राय केला ह्याच्यासाठी. कसा वाटला? ते खात खाऊ नको सांग तरी.
भारी आला, मस्त आला.
भारी झाला फक्त.
खाऊन बघ.
मातीचा फ्लेवर इलो नळ्याचा.
झाला रे.
झाला ये खाऊन बघ.
नळ्या नळ्या वड्या.
काय ता?
चिकन
एकच फोड पुढे बाय बघूया कसले नळ्या होता काय.
कसं लागतं ते सांग.
मस्त रे.
मग करूया.
तुम्ही सुद्धा करा, पण करताना सावधान घ्या रे. नळो कसं वापरा सांग मरे.
हे आता मी सगळा खाऊन टाकतोय.
ए का पोटात दिलो कोण तुझ्या?
तर दितोय ह्या झाला.
सगळ्यांका दी. हा, तुम्ही सुद्धा करा आणि असे गावातले अस्सल मालवणीतले बरे बरे व्हिडिओ बघू आमचं Malvani Swag चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
अर्धे वाटे खाल्लं.
व्हिडिओ बघा, लाईक करा, कमेंट करा आणि कौलावरचा चिकन बनवून खावा. नळो सांभाळून वापरा, जीवार उदार होऊ नको. आम्ही वाचलो आहात त्यामुळे करतात सावध सावधानगिरी बाळगून कायता करा. जीव बरो तर सगळा बरा. बाकी खाया पिया आणि मस्त राहा. धन्यवाद.